नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी आज चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे पुणे जे <clears throat> शिक्षणाचं माहेरघर संबोधलं जातं, म्हणजे शैक्षणिक शिक्षणाचं माहेरघर, जिथं महात्मा फुलेंचा जन्म झाला, ज्यांनी महिलांसाठी पहिली शाळा काढली त्या आमच्या सावित्रीबाई फुले <clears throat> यांचं माहेरघर म्हणजे महात्मा फुले, महात्मा फुलेवाडा. या <clears throat> ऐतिहासिक पुण्यामध्ये ससून रुग्णालय आहे. हे ससून रुग्णालय, या ससून रुग्णालयाच्या अगदी समोर फक्त रोडच मध्ये ही पीडब्ल्यू टी म्हणजे पीडब्ल्यू टी चे सहा पाच सहा कार्यालय होते या ठिकाणी. तर या कार्यालयाला सध्या सील ठोकण्यात आलेला आहे. ही कार्यालये वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे येरवडा, विश्रांतवाडी अशा भागामध्ये पाठवून सदर जागा ही बिल्डरच्या घशात घातलेली. तो बिल्डर म्हणजे अजित दादा यांच्या जवळचा बिल्डर आहे, त्या बिल्डरला ही जागा दिलेली आहे. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर चला चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आपण पाहताय की हे ससून रुग्णालय आहे, पुणे जिल्ह्यातलं हे मध्यवर्ती ठिकाण आहे. <clears throat> म्हणजे या बाजूला शनिवारवाडा, इथं शिवाजीनगर हे पुणे स्टेशन, इकडं हडपसर म्हणजे आणि याच्या मधोमध असलेलं हे <clears throat> Pune station आहे. पुणे स्टेशनच्या इथं हे ससून रुग्णालय मोठं, ससून रुग्णालयाला लागूनच ही जागा एम एस आर डी सीच्या ताब्यात असलेली ही जागा या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक दोन, तीन, चार, पाच, चार पर्यंत इथं उपविभाग होते. तसंच सासवड उपविभाग क्रमांक दोन देखील येत होता, त्याचबरोबर यांत्रिक विभाग होता. परंतु <clears throat> गेल्या काही दिवसामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं जे सरकारी जागा बिल्डरांना देण्याचा जो सपाटा लावलेला आहे त्याचाच भाग म्हणून ही जागा देखील बनलेली आहे. या ठिकाणचे जे कार्यालय आहेत ती दुसरीकडे स्थलांतरित करण्यात आली. परंतु महत्वाचं म्हणजे ही जागा जी आहे दोन हजार सात साली ते आठ साली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे विलासराव देशमुख होते त्यावेळेस त्यांनी ही अडीच एकर जागा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी दिली होती. <clears throat> वरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छोटासा पुतळा आहे स्टेशनला, जे चौदा एप्रिलला जे हार घालण्यासाठी अनुयायी येतात ती जागा कमी पडते.
तसंच या बाजूला देखील एक आंबेडकर भवन आहे आणि याला लागून ही अडीच एकर जागा आहे. म्हणजे इथं जर मोठं आंबेडकर भवन जर बनलं तर <clears throat> लोकांना प्रेरणा घेण्यासाठी, दीक्षा घेण्यासाठी उपयोग होईल. तसं जसंच नागपूर या ठिकाणी जे बाबासाहेब आंबेडकरांनी जी दीक्षाभूमी बांधलेली आहे त्या पद्धतीचंच या ठिकाणी वस्तू बाबासाहेब आंबेडकरांची उभा करता येईल. <clears throat> परंतु ही जागा जाणीवपूर्वक अजित पवार यांच्या जवळचे जे बिल्डर आहेत, म्हणजे मे एन जी व्हेंचर ही कंपनी आहे, ह्या कंपनीचे जे ओनर आहेत ते अजित पवार यांचे जवळचे निकटवर्तीय मानले जातात. सदर जागा ही गट क्रमांक चारशे पाच असा असून ही जागा आठ हजार नऊशे चौरस मीटर अशी दाखवण्यात आलेली आहे. परंतु वास्तविक पाहता ही जागा जास्त आहे. परंतु <clears throat> जे खरेदी खत तयार केलं म्हणजे अग्रीमेंट तयार केलं, ह्या अग्रीमेंट मध्ये ही जागा कमी दाखवण्यात आलेली आहे. तर <clears throat> दुसरी गोष्ट अशी की या जागेची किंमत अंदाजे सहाशे ते सातशे कोटी रुपयाच्या वरती होते, परंतु ही ही जागा अवघी साठ कोटी, फक्त साठ कोटी रुपयामध्ये अजित पवार यांच्या जवळचे जे आहेत मे एन जी व्हेंचर या कंपनीचे मालक यांना ही जागा देण्यात आलेली आहे. म्हणजे अजित दादा यांचे देखील या जागेमध्ये पार्टनरशिप, इथं जो आता मॉल बनणार आहे, म्हणजे सध्या इथलं काम आतमध्ये सुरू आहे थोड्याफार प्रमाणात, परंतु रमाबाई आंबेडकर यांची जी जयंती होती त्या जयंतीच्या दिवशी इथं दलित बांधवांनी मोठं आंदोलन केलं होतं आणि त्यावेळेस हे काम बंद पाडलं होतं पाडलं होतं. सध्या देखील ह्या आतमध्ये कंपनीचे जे काय लोक आहेत ते आतमध्ये लोक आहेत. दरवाजा हा साखळीने लावलेला आहे, हा दरवाजा उघडून हे लोक आतमध्ये जातात. आतमध्ये काय असेल ते कामधाम सुरू राहतं. म्हणजे एकंदरीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे इथं स्मारक बनणार होतं त्या स्मारकाला कुठंतरी अजित पवार यांनी छेद दिलेला आहे. अजित पवार हे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री आहेत, त्याचबरोबर ते अर्थ खात्याचे देखील मंत्री आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर हे बघा, ह्या वॉचमॅन आलाय, हा वॉचमॅन आहे या कंपनीचा. म्हणजे इथं जर कोण गेटवरती आलं, जर कोण काय करायला लागले तर हा संबंधित मालकाला फोन करतो. म्हणजे सध्या तरी ही जागा वादग्रस्त अशी बनलेली आहे. म्हणजे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भवन बनायला पाहिजे होतं, परंतु ते बनलं गेलं नाही आणि ही जागा मात्र खाजगी विकासाला देण्यात आलेली आहे. ही जागा नव्याण्णव वर्षाच्या लीजवरती, म्हणजे नव्याण्णव वर्षाचे पैसे फक्त साठ कोटी रुपये, म्हणजे एकंदरीत <coughs> वर्षाला साठ ते सत्तर लाख रुपये झाले, म्हणजे नव्याण्णव वर्षे हा वर्षाला, म्हणजे असं एवढ्या कमी दरामध्ये ही जागा बिल्डरला देऊन टाकलेली आहे. तर ही जागा <clears throat> निवडणुकीच्या धामधुमीमध्ये, जेव्हा निवडणुकीचा जो कार्यकाळ होता या कार्यकाळामध्ये ही जागा बिल्डरच्या घशात घालण्यात आलेली आहे. म्हणजे अशा प्रकारे अनेक जागा ह्या महाराष्ट्रातल्या बिल्डरच्या घशात घालण्याचं काम हे सध्या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सुरू आहे. तसंच हडपसर या ठिकाणी जे ग्लायडिंग सेंटर आहे या ठिकाणी जवळपास पाचशे एकर जमीन आहे, ही जागा देखील खाजगी विकासकाला देण्याचा घाट हा भारतीय जनता पक्षाने घातलेला आहे. सदर ती जागा जी आहे ते लाकडी विमान आहेत, लाकडी विमान उतरवणं किंवा त्याचं <clears throat> training centre आहे ते बंद करून भारतीय जनता पक्षाचे पक्षाने ती जागा खाजगी विकासकाला द्यायचं ठरवलेलं आहे. परंतु ही जागा जी आहे ही जागा तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला देऊ केलेली जागा होती, तरी देखील <clears throat> ते ते रद्द करून ही जागा अजित पवार यांच्या जवळच्या बिल्डरला देण्यात आलेली आहे. आता ह्याचा कालवा हा जोरदार सगळीकडे झालेला आहे. पुढे आता नेमकं काय होतंय हे देखील आपल्याला बघणं गरजेचं आहे. परंतु आंबेडकर अनुयायी जे आहेत, दलित संघटनांचे जे काही नेते आहेत, त्यांनी असं सांगितलेलं आहे ही जागा गपगुणान आमच्या ताब्यात दिली तर ठीक आहे, म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी दिली तर ठीक आहे, नाहीतर आम्ही याच्यामध्ये घुसून आंबेडकरांचा पुतळा स्थापन करू असं हे <coughs> सगळ्यांनी सांगितलेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल की हा संघर्ष कुठपर्यंत जाऊन ठेपतोय, हा संघर्ष इथंच संपतोय का अजून पुढे जातोय, हे येणाऱ्या काळात आपल्याला बघावं लागणार आहे. तर आज एवढंच. <clears throat> Cameraman आकाश, मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.